कोपरा फाटा येथील शेतशिवारात 39 वर्षीय महिलेचा आढळला मृतदेह, घात की अपघात चर्चेला आले उधाण. घरून शेतामध्ये गेलेली महिला संध्याकाळी घरी वापस न आल्यामुळे चिंतेत झालेल्या घरच्यांनी महिलेची शोधाशोध मोहीम सुरू केली. त्यानंतर काहीच वेळेच्या अंतराने त्या महिलेचा मृतदेह शेताच्या बांधावर आढळून आला. ही धक्कादायक घटना पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कोपरा फाटा या ठिकाणी घडली आहे. घटनेची प्राथमिक माहिती अशी की शबानाबी शेख अनीस, वय अंदाजे 39 वर्ष, राहणार कोपरा फाटा पुसद, हे नेहमीप्रमाणे काल दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजीच्या सकाळच्या सुमारास त्यांच्या शेतामध्ये गेल्या होत्या. परंतु संध्याकाळ झाली तरीसुद्धा शबानाबी या घरी आला नव्हत्या. त्यामुळे चिंतित असलेल्या घरच्यांनी शोधमोहीम सुरू केली. बराच वेळ शोधाशोध घेण्यात आला, परंतु त्या मिळून आल्या नाही. अखेर रात्री अंदाजे 9 ते 10 वाजताच्या सुमारास त्यांच्याच शेताच्या बाजूला असलेल्या नाल्याच्या धुऱ्यावर शबानाबी पडलेल्या आढळून आल्या. तात्काळ घरच्यांनी त्यांना उचलून पुसद येथील एका खासगी रुग्णालयामध्ये भरती केले, परंतु तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्या ठिकाणावरून त्यांना शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. आज दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजीच्या दुपारच्या सुमारास शबानाबी यांचे शवविच्छेदन करून मृतदेह घरच्यांच्या ताब्यात देण्यात आला. सदर घटनेसंदर्भात कुटुंबियांमार्फत असे सांगण्यात आले की शबानाबी यांचे डोक्यावर, हनुवटीजवळ व हातावर बोचकरल्याचे व मार असल्याचे निशाण आहे. त्यामुळे हा अपघात नसून घात आहे, असा दाट संशय कुटुंबियांनी व्यक्त केला. सदर घटनेचा तपास पोलिसांमार्फत सुरू आहे.
शेख दानिश माझं नाव आहे. माझ्या आई आहे, जे माझ्या आईसोबत घटना घडलेली आहे ते माझी आई आहे. 2 वाजता मग डब्बा घेऊन आली ते वावरात. मग 5 5:30 वाजता आम्ही वावरातून घरी निघलो होतो. त्यांना मधातल्या रस्त्यानं पाठवलं होतं. मी दररोज येणं जाणं करते तिथून ते. मी तिथून ढोरं घेऊन गेलो होतो. मग नाही आले म्हणून 6 वाजता, 6 6:30 वाजता अजून वापिस आलो मी घरून, मम्मी नाही आले म्हणून. आणि तर ते पाहिलं, नाही भेटले. मग 8 वाजता भेटले ते. 8 9, 8 9 8:30 9 वाजता बेहोश पडलेले होते ते. मग त्याला आम्ही उचलून आणलं लाईफलाईन दवाखान्यामध्ये. मग लाईफलाईनमधून सरकारीमध्ये आणलं. इथं यांच्या असं दाबलेलं होतं आणि इथून जराशी रक्त पळालं होतं त्यांच्या तोंडातून.